सर्वांच्या लाडक्या, खरं म्हणजे नेतृत्व कुशल व सक्षम असेल तर प्रत्येक काम यशस्वी होते. म्हणूनच आपल्या कार्यक्रमाच्या कुशल व सक्षम नेतृत्व असणाऱ्या माजी पर्यवेक्षिका शिक्षण विभाग च्या या आणि आपल्या विभागाच्या पण पर्यवेक्षिका सौ राधिका बडगुजर मॅडम यांना मी विनंती करतो की आजच्या या कार्यक्रमाचं अध्यक्षीय भाषण आपण करावं अशी मी विनंती करतो.
आम्हा सर्वांचे गुरुवर्य असे गरुड सर, इथल्या मुख्याध्यापिका, शिक्षक वर्ग, शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य आणि तुम्हा सर्वांसाठी झटणारे मार्गदर्शक शिक्षक, या आठवीच्या निरोप समारंभामध्ये, या कार्यक्रमामध्ये आम्हाला आमच्या पित्याबद्दलची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी जी एक संधी मिळालेली असते त्याच्याबद्दल आम्ही वाणी आणि बडगुजर कुटुंबीय शतशः ऋणी राहू. आणि माझा आग्रह असतो की मुलांना काहीही झालं तरी आपल्याला पुस्तकच द्यायचं आहे. पुस्तका पुस्तकच च खाली तीन रेघा, कारण आम्ही टिळक महाराष्ट्र विद्यापीठामध्ये शिकत होतो तेव्हा ते म्हणायचे की नेहमीच स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध अधिकार आहे आणि तो मी मिळवणारच, असं लोकमान्य टिळक म्हणत. तसं मी विद्यार्थी आहे, मी माझ्यामध्ये चांगले बदल घडवणार आहे आणि माझ्यामध्ये चांगले बदल घडवण्यासाठी जसं पाठ्यपुस्तक हे मला उपयुक्त आहे तसं अवांतर वाचनाचं पुस्तक सुद्धा मला उपयुक्त आहे, ते मी वाचलं पाहिजे. आणि विचार पेरत राहा, असे विचार पेरत राहणारे सारे शिक्षक तुमच्या भोवती आहेत. आजच्या कार्यक्रमाची काही ठळक वैशिष्ट्य मला सांगावीशी वाटतात. नेहमीप्रमाणे अतिशय सुंदर रांगोळ्यांनी, रंगीत रांगोळ्यांनी आपल्या पायरीपासून सजावटीला सुरुवात होते, स्वागत होतं. अतिशय देखणा लिहिलेला फळा, फलक लेखन समारंभाचं एक गाभा असं म्हणूया आपण त्याला, असं असतं. आणि गरुड सरांकडे पाहिल्यावर तर खूप छान वाटतं. म्हणजे ते एक आदर्श पितामह ऋषितुल्य असं व्यक्तिमत्व आहे आमच्यासाठी. मुलांशी बोलायचं कसं, मुलांना मध्ये मध्ये प्रश्न विचारून जागं कसं ठेवायचं, मुलांची उत्सुकता कशी आपण धरून ठेवायची, याचा सगळ्याचा वस्तुपाठ आम्हाला या निमित्तानं कायमच मिळत आला. ते खालच्या शाळेमध्ये जरी होते, नेताजीमध्ये जरी होते, तरी आम्हाला सुद्धा असं वाटायचं की कधीतरी सरांच्या वर्गात जाऊन बसायला मिळालं तर किती बरं होईल. असे गरुड सर या कार्यक्रमाला लाभले. आणि मुख्य म्हणजे तुम्हा मुलांना जे महत्वाची गोष्ट सांगितली ना, मुलांना ती गाठ बांधून ठेवा की आपलं तेच खरं मानू नका, आणि आपलं तेच खरं करणारा जर माणूस असेल, आपला मित्र असेल, तर त्याच्या नादी लागू नका. हे महत्वाचं सूत्र या निमित्तानं सांगितलं. खूप चांगली गोष्ट आपल्याला मिळाली. हे कार्यक्रमच मुळे अशा गोष्टींसाठी असतात की कळत न कळत तुमच्या व्यक्तिमत्वाला ते चांगलं वळण देत असतात. त्याच्यानंतर प्रतिमा पूजन आपण नेहमीच करतो सरस्वती बरोबर. आपल्याला खरी खुरी विद्या जिनं दिली, तिच्यासाठी संघर्ष केला, अशी मागच्या वेळच्या ट्रॉफीजची मला जास्त आठवण आली. गरुड सरांना मी अगदी अभिमानानं सांगेन की या शाळेतल्या शिक्षकांनी, म्हणजे विशेषतः पाडेकर मॅडम, शिक्षकांच्या ज्या खेळाच्या स्पर्धा होत्या त्याच्यामध्ये भाग घेतला, त्याच्यामध्ये उपविजेतेपद मिळवलं त्यांनी आणि त्याच्या ट्रॉफी मुलांच्या समोर मांडल्या होत्या. आणि त्याच वेळेला थोडंसं कुठेतरी वाटून गेलं की आपल्या पण मुलांना आपण ट्रॉफी दिली पाहिजे. आणि मग मोरे सरांनी सांगितलं की आमचे जे तीन संघ आहेत त्या तीन संघांना तुम्ही ट्रॉफी द्या, ढाल द्या. आणि म्हणून ते देण्याचं एक प्रयोजन होतं. ते छान सक्सेसफुल झालं. खरं म्हणजे खेळाडू असणाऱ्या व्यक्तीकडून ते तुम्हाला मिळायला हवं होतं, पण असू दे, आज जरी ते येऊ शकले नाही तरी आपण त्यांना जूनमध्ये जुलैमध्ये कधीतरी पुन्हा एकदा बोलवूयात. तुमची स्मरणिका खूप सुंदर झाली होती. मुलांना दरवर्षी म्हणजे शाळेत होते तेव्हापासून आजपर्यंत हे सगळे कार्यक्रम मी पाहिलेले आहेत, अनुभवलेले आहेत. त्या कार्यक्रमाचा मी एक भाग आहे, याचा मला अभिमान आहे, आनंद आहे. पण आजची स्मरणिका स्वज्योत नावापासून खूप सुंदर आहे आणि तुम्ही मुलांनी खूप सुंदर अक्षरामध्ये त्याच्यामध्ये तुमचं मनोगत व्यक्त केलेलं आहे. स्टूलवरती उभी केली, तिच्या मागे त्यांनी त्याला आधार दिला आणि तिचा फोटो काढला. म्हणजे इतकं सगळ्या छोट्या छोट्या गोष्टींमधून आपण आनंद मिळवला. आणि जेव्हा केव्हा तुम्ही मोठे व्हाल ना मुलांना, अजून दहा वर्षांनी पंधरा वर्षांनी कामाला लागाल, संसार करायला लागाल, कुठेतरी नोकरी करायला लागाल, तेव्हा फिरून तुम्ही तुमच्या शाळेमध्ये या, तुमची स्वज्योत उघडा, तुमचा फोटो बघा, तुम्ही लिहिलेला लेख वाचा, तुम्हाला सगळ्या जीवनाचं सार किंवा इति कर्तव्यता त्याच्यामध्ये सापडेल. आणि अशा सगळ्या सुंदर गोष्टी, ज्या गोष्टीचा आधार घेऊन मी उभी आहे, ती पोडियम सुद्धा तुम्ही शाळेला भेट दिली. मुलांना, दुसऱ्यासाठी काही करणं, दुसऱ्यासाठी काही देणं हे नेहमी देत असलं पाहिजे. देता जो हात आहे, नुसतं घ्यायला नको, आपल्याकडचं पण काहीतरी आपल्याला देता आलं पाहिजे. तुमची आठवण या निमित्तानं की मोरे सरा मोरे सर, वाघमारे सर आणि जाधव सरांच्या वर्गाच्या बॅचनं ही स्वज्योत दिलेली आहे की बोलण्यासाठी, वक्तृत्वासाठी एक सुंदर आधार दिला. खरं म्हणजे कार्यक्रम सुरू आहे होण्यापासूनच तुमच्या तिघांची खूप सत्व परीक्षा आज विद्युतबाईनं बघितली. विद्युतबाई म्हणजे लाईट. आणि नेमकी गरुड सरांना घाबरून ते जसे उभे राहिले का ती लाईट आली. मला खूप छान वाटलं. पण तरी सुद्धा एवढ्या अडचणींवर मात करून आपण आपला पुरस्कार समारंभ असेल, मुलांचं मनोगत असेल, तुमच्या बाईंचं मनोगत असेल, हे सगळं अनुभवलं, हृदयात टिपून ठेवलं. या सगळ्यांवर पुन्हा पुन्हा विचार करा, त्यातल्या चांगल्या गोष्टी स्वतः जवळ ठेवा, एवढंच या निमित्तानं मी सांगणार आहे. आणि या निमित्तानं तुम्हाला दिलेलं पुस्तक तुम्ही जरूर वाचा, एकमेकांमध्ये बदलाबदली करून आणखीन वाचा, तुम्हाला आवडेल. आणि तुम्हाला आवडेल अशा सगळ्या संतांची पुस्तकं मी दिली. तुम्ही म्हणाल बाई तुम्हाला आवडतील संत, आम्हाला नाही आवडणार. पण मुलांना लक्षात ठेवा, हे जे संत आहेत हे संत या ग्रीष्मानं होरपळणाऱ्या उन्हामध्ये सुद्धा आपल्यासाठी वसंत आणतात.
आता बाकीचं तत्वज्ञान मी तुम्हाला सांगणार नाही, पण संत आपल्या जीवनामध्ये निश्चितपणे वसंत आणतात आणि त्यांचे जे विचार आहेत, त्यांनी जी सांगितलेली शिकवण आहे, खूप मोठं तत्वज्ञान त्याच्यामध्ये नाही. सोप्या सोप्या गोष्टी आहेत. माणसानं माणसाशी माणसासारखं वागावं, माणसानं कृतज्ञ असावं, माणसानं सगळी कर्म करावी, पण त्याचा अहंकार करू नये. मी केलंय मी केलंय असं म्हणू नये. अशा गोष्टी त्याच्यामध्ये आहेत. आणि संतांचं चरित्र खूप समजावून घेण्यासारखं आहे. अनेक संकटांवर मात करून त्यांनी त्या गोष्टी केलेल्या आहेत. तर ते तुम्हाला आवडेल. तुमच्यापैकी जर मला कोणी सांगितलं की बाई तुम्ही दिलेलं पुस्तक आम्ही वाचलं आणि आम्हाला ते आवडलं, तर मलाही ते ऐकायला खूप आवडेल. आणि या प्रसंगाला, या कार्यक्रमाच्या प्रसंगी तुम्ही आम्हाला बोलवलं, आमचा सन्मान केला, कृतज्ञता व्यक्त करण्याची एक संधी दिली, त्याबद्दल मुख्याध्यापिका आणि शाळेचे सर्व शिक्षक यांची मी आजन्म ऋणी राहीन. ऋणातच राहायला मला आवडेल. धन्यवाद.